श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी महोत्सव उमरेड शहरात मोठ्या थाटामाटात झाला संपन्न. हजारो समाज बांधव आपले सर्व प्रतिष्ठान, व्यवसाय बंद करून झाले होते या पुण्यतिथी महोत्सवात सहभागी. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकर होऊन आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. संत नरहरी सोनार मित्र मंडळाचे वतीने शनिवार दिनांक 15/1/2025 रोजी नरहरी नामाने उमरेड नगरी दुमदुमली. प्रथम दत्ता महाराज पिंपळकर यांच्या पौरोहित्याने यजमान विनोदराव करंडे आणि त्यांच्या सौ जयश्रीताई यांच्या हस्ते घटस्थापनेचा विधी पार पडला. नंतर आरती करून प्रसाद वितरित करण्यात आला. नंतर दुपारी हरिभक्त परायण सौ मोनालीताई इंगळे आणि वारकरी भजन मंडळ यांनी संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा जीवनपट व अर्थ उलगडत सुमधुर आवाजात वारकरी भजन गायन करीत, हरिनामाचा जयघोष करीत गोपाळ काल्याच्या कीर्तनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. नंतर दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत संपूर्ण शहरात हरिनामाच्या जयघोषात वारकरी भजन मंडळासह मिरवणूक काढण्यात आली. त्यात मृदंग वादक हरिभक्त परायण कृष्णा महाराज नागपूरकर, गायक हरिभक्त परायण सूरज महाराज राऊत, गायक हरिभक्त परायण दामोदर महाराज फाये, हरिभक्त परायण उत्तम महाराज चंदन बानवे, हरिभक्त परायण सौ मोनालीताई इंगळे सरोदे यांच्या वारकरी भजन मंडळाने आपल्या सुमधुर वाणीने संपूर्ण शहर भक्तिमय करून भक्ती रसात न्हाऊ घातले. मिसाल सरांचे स्केटिंग पथक विविध वेशभूषेत बालगोपाल, छत्रपती शिवाजी महाराज, संत नरहरी महाराज, संत तुकाराम महाराज, शंकरजी, साईबाबा, जनाबाई, अहिल्याबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, संत मीराबाई इत्यादींची वेशभूषा दिंडीचे आकर्षण ठरले. वरील दिंडी प्रसंगी पोलीस विभागाने उत्तम सहकार्य केले. मंचीय कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. त्यात पुढील प्रतिभावान सहभागी आहेत: कुमारी जान्हवी रमेशराव ढुमरे, कुमारी केतकी सुनीलराव लुथडे, कुमारी कनक रंजनजी पेरके, कुमारी वैष्णवी सांगळे, इंद्रजीत रमेश डुमरे. वरील सर्वांचा यथोचित गौरव करण्यात आला. तसेच श्री रवींद्र मधुकरराव देवगीकर यांची टू व्हीलर एक्सपेन्शनच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले.
सदर कार्यक्रमाने अध्यक्षीय स्थान संत नरहरी सोनार मित्र मंडळाचे रमेश ढुमरे यांनी विभूषित केले. तसेच महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ छायाताई अड्याळवाले, प्रमुख अतिथी दिनेश येवले, मुख्य संपादक ऋग्वेद सुवर्ण वार्ता, सौ शालिनीताई काटोले, सौ अनिताताई दारव्हेकर, सौ वैशालीताई माथने, सौ मोनालीताई इंगळे सरोदे, तसेच हरिभक्त परायण डॉक्टर प्रदीपजी इंगळे इत्यादी मान्यवरांनी भूषवले. वरील सर्वांनी आपल्या अमोघ वक्तृत्व शैलीने समाज बांधवांना मौलिक मार्गदर्शन केले. तसेच मंडळाचे कोषाध्यक्ष राजविलास कावळे यांनी प्रास्ताविक सादर करून मंडळाने आजपर्यंत केलेल्या प्रगतीचे विवेचन करून भविष्यातील वाटचालीवर प्रकाश टाकला. सचिवाच्या मनोगताचे वाचन दीपकराव घुले यांनी करून मंडळाच्या प्रगतीचा आढावा सादर केला. नंतर अध्यक्षीय भाषण होऊन आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संचालन मंडळाचे उपाध्यक्ष नारायणराव नांगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंडळाचे सदस्य विनोदराव करंडे यांनी केले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. उपरोक्त कार्यक्रमाकरिता सर्व समाज बांधव आणि सराफा व्यावसायिक व्यापारी मंडळींनी सढळ हस्ते आर्थिक योगदान देऊन मंडळास उपकृत केले. संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी उत्सव साजरा करण्याकरिता मंडळाने अथक परिश्रम घेतले. त्यात अध्यक्ष रमेशराव ढुमरे, उपाध्यक्ष नारायणराव बांगरे, सचिव हेलवटकर, सहसचिव सुहास डोंबळे, कोषाध्यक्ष राजविलास कावळे, सदस्य उमाळेजी फुलंगवार, अभिषेक कुडेगावे, दीपक घुले, सुनील भरणे, विनोद इंकाने, विनोद करंडे, तसेच महिला अध्यक्षा सौ छायाताई अड्याळवाले, उपाध्यक्षा सौ सुषमाताई डोंगरे, सचिव सौ वृषालीताई डोंबळे, सहसचिव सौ ममताताई कावळे, कोषाध्यक्षा उषाताई डोंगरे, सदस्या सौ प्रियाताई फाये, सौ विनयाताई घुले, सौ तृप्तीताई देवगिरकर, सौ संजनाताई डोंगरे, सौ विभाताई इनकाने, सौ पुष्पाताई फाये, सौ विभाताई फाये, सौ सुरेखाताई कावळे, श्रीमती शालिनीताई अड्याळवाले, श्रीमती विजयाताई देवगिरकर, युवा कार्यकारिणी आकाश इनकाने, नयन देवगिरकर, रोहित पैठणकर, निलेश ढोमणे, भूषण कुडगावे, वेदांत गुंफलकर, ऋषभ भुसारी, सुमित म्हस्के, शिवम बांगरे, भूषण ढोमणे, रोशन देवगिरकर, विश्वास गजपुरे, पियुष बांगरे, धनंजय गुंपलवार, आकाश म्हस्के, सुमित म्हस्के इत्यादी सर्व युवकांनी यशस्वीरित्या मोलाचं योगदान दिले. सदर उत्सवाकरिता उमरेड शहर आणि उमरेड, भिवापूर, कुही अशा तिन्ही तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात समाजातील ज्येष्ठ अंबादासजी फाये, पुरुषोत्तमजी कुडेगावे, जनार्दन अड्याळवाले, राजीव ढुमरे, रमेशराव कावळे, अनिलराव बोगरे, अनिलराव ढुमरे, नंदूजी इनकाने, सुधीर देवगिरकर, शरदराव डोंगरे, रमेशराव धरमठोक, प्रमोदराव ढोमणे, बाबाराव तोरवाल, प्रमोदराव दुरतकर, रमेशराव कागदलवार, सौ कोलारकरताई, विद्याताई देवगिरकर आदी मान्यवरांच्या उपस्थित कार्यक्रम उत्तम प्रकारे संपन्न झाला. धन्यवाद. जय नरहरी.